रामकृष्ण हरी. भाग पाच. वारकरी संप्रदायातील आचारधर्म हा तात्विक धारणेतून निर्माण झालेल्या नीतिशास्त्रातून स्वाभाविकपणे आकारास आला आहे. म्हणूनच या आचारधर्मात कोठेही कर्मकांड निर्माण झाल्याचे आपल्याला दिसत नाही. या संप्रदायातील भगवत भक्तांच्या आचरणाचा विचार केला तर असे लक्षात येते की सर्व संतांनी विठ्ठल हेच हरी आणि हर यांचे ऐक्य प्रतीक असल्याचा जो संस्कार केला आहे, त्यामुळे या संप्रदायामध्ये भेद दूर होऊन समत्व दृष्टी निर्माण झाली आहे. एकदा का ही समत्व दृष्टी निर्माण झाली की मग आपोआपच प्रेम, बंधुता या गोष्टी सहजपणे आचरणात यायला लागतात. प्राध्यापक र रा गोसावी आपल्या संशोधनपर ग्रंथात याच पद्धतीचे मत व्यक्त करतात. विश्वबंधुत्व, समत्व आणि प्रीती या तीन तत्वातून वारकऱ्यांचा आचारधर्म उदयास आला आहे. वारकरी संप्रदायातील आचारधर्म हा कर्मकांड जरी नसला तरी सहज करण्यायोगे, आचरण्याजोगा काही गोष्टी मात्र या संप्रदायात निश्चित आहेत. रामकृष्ण हरी हा मंत्र, मंत्रजप, गळ्यात तुळशीची माळ धारण करणे, कपाळ व शरीराच्या इतर भागांवर गोपीचंदांचा वापर करून मुद्रा धारण करणे, एकादशी दिवशी उपवास करणे व पंढरपूर आळंदीची वारी करणे अशा गोष्टी वारकरी मनवणाऱ्याने कराव्यात अशी अपेक्षा ठेवली गेली आहे. यासाठी आग्रह धरला जातो, परंतु सक्ती केली जात नाही. म्हणजेच हा आचारधर्म कर्मकांड ठरत नाही. गेली हजार बाराशे वर्ष ज्या संप्रदायाच्या वाढीचा कायमच चढता आलेख राहिलेला आहे, त्या संप्रदायाच्या या वाढीमागील मुख्य कारण कोणते असेल तर ते म्हणजे या संप्रदायाची शिकवण. संत ज्ञानेश्वर नामदेवांपासून संत तुकाराम निळोबारायांपर्यंत सर्वच संतांनी आपल्या आचरणातून अभंग, भजन, कीर्तन या सर्वातून कर्तव्य करा पण ईश्वरावर श्रद्धा ठेवा, ईश्वरालाच आपली बुद्धी अर्पण करा, प्रपंच करा पण त्याचा मोह ठेवून त्याला कायम चिटकून राहू नका, वर्णधर्म पाळा पण भेदाचा भाव मनामध्ये न ठेवता वर्णाभि वर्णाभिमान सोडा यासारखी सातत्याने शिकवण दिली. सर्व संतांनी आपल्या वाङ्मयातून या गोष्टींचा प्रसार करून वारकरी संप्रदायाला वर्धिष्णू बनविले. संतांनी आपल्या वागण्यातून, साहित्यातून समाजाचे प्रबोधन करायचे व आध्यात्मिक, वैचारिक व सामाजिक जाणीवा जागृत करून विकसित करावयाच्या हेच ध्येय ठेवलेले होते. म्हणूनच या संत साहित्याची आजच्या आधुनिक काळातही तेवढीच गरज असल्याचे लक्षात येते. रामकृष्ण हरी.